तर हे व्हॉट्सअप गाईस, कसा तुम्ही? मी तुमचा बरोबर, तुम्ही बघताय Satav crazy vlogs. तर ह्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आपण खेळ लपाछपी, ही मंडळी आलेली लपाछपी खेळायला. हा का, ही सगळी आलेली आहे. तर माझा भाऊ आहे ना, तुम्हाला एक अं, काहीतरी दाखवणार आणि ते दाखवून.
नमस्कार मित्रांनो, Satav नांगरे.
तर काहीच तुम्हाला आता सगळ्यांची नाव सांगतो लपाछपी खेळायला नाही म्हणून. पहिलं तुझं नाव?
शौर्य आवळे.
याचं नाव?
राजवीर डांगे.
अगं, याचं नाव हे तर माझं हे माझा भाऊ आहे.
Satav क्रेझी हा. लक्ष गौतम.
हा, तर आपण चला लपाछपीला स्टार्टिंग करू.
तुला काय गौतम बघायला येणार का गौतम?
आम्ही आता लप म्हणजे सुटून घेतो आणि मग व्लॉग सुरू. तर काय जात आपण सुटून घेतोय. चला ते पाच दोन नाही रे, जास्तीची मेजॉरिटी टीन्स,
पाच सात दोन. ए, डेन आलते.
तिची मेजॉरिटी विन्स. माझ्यावरती डेन आलेलं आहे, माझ्यावरती डेन आहे. चला मी डेन घ्यायला चाललोय. तर काय जात माझ्या डेन आलेलं आहे, मी वावरात आलेलो आहे डेन घ्यायला. तर आता डेन घेऊ. चला मी आता मोजतो शंभरपर्यंत आणि मग भेटू. तर माझ्या झालेलं आहे काय शंभरपर्यंत मोजून आता आपण जाऊ. तर पहिला मेंबर भेटलेला आहे, दुसरा मेंबर पण भेटलेला आहे. अगं दोन माणसं भेटले. राजवीर स्टॉप, लक्ष स्टॉप, लक्ष स्टॉप, शौर्य स्टॉप. घरामाग आहे. केस बघितला तू, पांढरी केस. हा, ही दोघं भेटल्यात. परत शौर्य एक भेटला ही तुटीन. आता हा एक भेटलाय कोयता मेंबर. आता मी पण माझा हतियार घेतो. एक बंड राहिलाय, हे माझं हतियार. अजून एक मेंबर भेटलाय, कुठे गेला? ए झाडात एक आहे. स्वराज स्टॉप, बाहेर निघा. तर गाईस परत माझ्यावरती डेन आलेले, त्याच्यावर मी आउट झालो. ते नाही दाखवलं मी, ते शूट नव्हतं करत, मी लपत होता, मी झाडावर चढलेलो. मग आता परत डेन घेऊ, शंभर पर्यंत मोजतो मग भेटतो दरवेळेस सारखं. तर झालेलं आहे मोजून, मी चाललोय. तर आता शोधायला जाऊ. ते धप्पा नका देऊ पिली. त्याला सगळी सुनसान झालेली आहे आता. कोणतरी तिकडे आहे, बघू तुम्हाला आता मी कोणतरी सापडल्यावरती दाखवेन. कोणतरी भेटलेलं आहे काही, ट्रॉलीमध्ये बसलेलं आहे पहिला. हे बघा ट्रॉलीमध्ये लोळलाय. मी ट्रॅक्टरवरती आता. अजून चार बंदे आहेत, नाही तीन बंदे अजून आहेत, ते पण शोधून भेट. अजून ते शोधायचं. तर आता आता कुठं भेटू नाही. हा मग तुम्हाला भेटलं दाखवतो. अजून एक भेटलेला आहे. सर स्टॉप. आगा तिकडं आंब्याच्या झाडात चढला होता, तो पण भेटलाय. आतापर्यंत दोन मेंबर भेटलेले आहेत.
तिसरा मेंबर.
तिसरा मेंबर तिथे आहे, तो पण भेटला. लक्षा उई ट्रॉली दिसला नाही, काळा आहे म्हणून. आता फक्त चौथा मेंबर राहिलाय, शौर्य राहिलाय, त्याला शोधू. शौर्या मी येतो इकडून. का शौर्य भेटले तुम्हाला दाखवू. तर काय शौर्य परत भेटलेला आहे. ये देखो, शौर्य मिल गए.
व्हिडिओ नव्हता चालू चाल.
अयो, त्याला मी कॅमेरा दिलता, दुसरा कॅमेरा दिलता व्हिडिओ काढायला, तरी त्याने चालूच नव्हता केला.
थांब एक मिनिट.
यांचे आता असे.
चेक कर ना.
तर काय जात याच्यावरती डेन आहे. अय डेनर इकडे. अगं याचं, अगं याच्यावरती डेन आहे राजवीरवरती. तर आता आपण लपायला जाऊ परत. मोज लपू आता. ए, इथं भिंतीच्या इथं कसं करायचं दाखवतो तुला दोन मिनिटं. त्याला चला, तू मोजतोय आता, मी झाडावरती चढतो. तर गाईस, आता मी आहे ना झाडावरती चढलेलो आहे. झाडावरती मी आता. आपला डेनर बघा तिथं खाली चाललाय. डेनर खाली गेलाय बघा. गाईस, डेनर तिकडे आहे आता, तिकडे गेलाय. मी इथं झाडावरती बसले आंब्याच्या आणि आत्ता आहे ना शौर्य स्टॉप झाला. शौर्य तिथे आहे बघा. तर आत्ता आपण बघू, लास्ट पर्यंत धप्पा द्यायचा ट्राय करू. शौर्य का आला इकडे? शौर्य इकडे. अगं अगं, निळी पॅन्ट दिसली का? अगं अगं अगं, तिथं बसलाय खाली. अरे जा तिकडे, जा तिकडं, मी खाली उतरतो, तुला आउट नाही होऊन देत. मला सांगतो कुठे आत्ता? घरामाग गेल्या मला सांग. आता तू घरामाग गेल्या मी खाली उतरतो. परत ब्लॉग बंद, ब्लॉग नंतर करतोय.
आता माझ्या उडीने आलेलं आहे. आता हिले तिंगवणार आहे मला. स्वराज तात्या वीस स्टॉप.
मग तो घेतलाय आम्ही ते चिली पिली वेपर्स पापडे की.
स्वराज आउट झालेला आहे. आता कोण गेई, कोण राहिली?
ए लक्ष काळ्या बाय फक्त काळ्या इथं असं.
तर आता स्वराज सापडलेला आहे, पण बाकीचे कोण सापडतच नाही सध्या. तर आता हम्म. लोक कोण कुठं लपले कळतच नाही. बघा, तिथं आपला गबऱ्या बसलाय मस्तपैकी आराम करत आणि तिथं आपला छोटा डॉगेश आहे. सध्या तर राजवीर विस्टॉप आपले पाय दिसलेले आहे.
पहिलं कोण आहे? तुला भाजी.
राज स्टॉप.
लक्ष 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 विस्टॉप.
लक्ष पहले तू ये ए, चल पहले मैं नहीं हूँ. चला ब्लॉगिंग लगायची.
तर काय आता डेन आहे माझ्या भावावरती आणि तो तिकडे डेन घेतोय. तर ए, आ! ए पकड, ए पकड, ए पकड. ए पकड.
चला
तर आता पहिलं कोण आउट झाले?
पहिला तूच आहे.
पहिला मीच आउट आहे, परत माझ्यावरती डेन. आता मी राज्य घेत आहे. शौर्याकडं, अय शौर्याकडे दुसरा कॅमेरा दे. आता आपण जाऊ राज्य घ्यायला परत एकदा. तर गाईज दरप्रमाणे आता मी शंभर पर्यंत मोजर आणि त्याला पण चला. तर गाईज माझा झालेला आहे मोजून. ए येतोय मी. दर पण जाऊ बघू कोण कुठं लपलंय. सगळं एरिया मोकळा आहे. झाडावरती कोण नाही पाहिजे फक्त. झाडावरती बघू आता कोणच नाही. थोड्या दिवसांनी आपण ट्री हाऊस बनवला नाही गाईज, त्याची पण ब्लॉगिंग थोड्या दिवसांनी. ते गाडीत बघू, गाडीत कोणच नाही. तर जाऊ आता. माझ्याकडे एक लय भारी जागा आहे. हॅकर आहे, हॅकर. लक्ष स्टॉप.
फोन स्टॉप करना है.
ए सिम्बा स्टॉप.
ए, मेरा सिंह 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 सिंह.
दरवेळेस प्रमाणे मला काय मी मस्त म्हणजे सगळ्यांना आउट करताना व्हिडिओ नाही काढली. आता लपायचे बारी आमची आहे. आता मी बघा कुठं लपतो. ए ए जरा धीरे मोज ना भाई, जरा धीरे मोज धीरे. आता मी लपणार इथं बघा इथं.
जाऊ दे आता, तो गेलेला आहे बरं का, माग गेलाय तो, माग गेलेला आहे. खाली लप ना. अरे नको. कसा आहे डेनर? डेनर हा चिंब्याला गाडी बसवलेला आहे आता.
राजू स्टॉप.
ओय आउट झालं, आउट झालं.
काय मी आउट झालेलो आहे. आता मी कुठं लपणार?
ए राजवीर किधर है? राजवीर तेरे पीछे इधर इधर पीछे तेरे चड्डी के अंदर.
अजून एक मेंबर राहिलेला आहे.
अरे मध्ये काय हात घातला?
तर काय आता मी आउट झालेलो आहे. आणि तिथं एक बघा काय सिम्बा.
बघू बरं चिंब्याला.
ए याला आउट नाही केलं तर पकड.
नाही केलंय, केलं.
केलं का याला आउट केलं?
सिंगम.
तिथं आता सगळी आउट झालेली आहे. ए डेनर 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 तू आहे का? तू आहे कोण आहे? ए अगं, यो डेनर आहे तात्या.
हा मी.
नाना डेनर आहे नाना. ए ए, ए, याला काय चाललंय?
शिट राव, त्याला लपलेलो आहे तिथं. आता आहे ना लक्ष नाही ना, दोन जणांना सोडलेलं आहे. आता तुम्हाला दाखवतो. हा, इथं बाजूलाच ते जर गेलं मला बघितलं नाही. मी पोतं टाकलेलं आहे अंगावरती. अगं ते तिथंच अगं हे तिथंच आहे. आणि हे का आलंय, याला आता कॅमेरा देतो व्लॉग काढायला. आता या व्लॉगला इथेच एंडिंग करू. तर thank you for watching, bye bye, take care.